अरे मारा 87, 88, अरे मार 69, अरे तू काय बसला, 68, 60 मार.
हा बापू काहीतरी मोजाय चुकतंय तुमचं.
मला शिकू नको, मारा.
हा हा मारतो
हा मारतो.
53, 54, 99, 100. हा
बापू काय तर मोजाय चुकतं या.
झालं झालं बापू, झालं
झालं झालं झालं.
हा हा, जावा जावा, आंघोळ करा जावा, आणि येताना मला चहा ना.
बरोबर.
ए परसू, तू थांब इकडे, जरा माझा पाय दाब.
काय हो बापू? आंघोळीच नाही येतो की.
अरे आंघोळ परत कर, पहिल्यांदा माझा पाय दाब. हा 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 हा. उई. अरे दांडक धरलंयस,
हा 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 हा, मला वाटलं तुमचं पाय जाईल.
फालतू बोल नको, पाय दाब.
दाबतो.
कसला बाप आहे आपला, पोराशी नुसतं नोकरा गत राबवतोय.
मग काय तर नुसता व्यायाम करायचा आणि ह्याची सेवा करायची. पर्सनल आयुष्य काय राहिलेलंच नाही बघ आपलं. त्यात म्हाताऱ्यानं सांगितलं आपल्याला लग्न करायचं नाही ते.
ते काय नाही दादा, मी आता जातो आणि बापूला सांगतो.
काय?
बापू, तुमची निम्मी लाकडं गेली मसनात, आता तरी आमचा विचार करा, लग्न लावून द्या आमची.
हा,
काय परत जर कुणी लग्नाचा विषय काढला तर त्याला तिथंच तोडला. तिघातल्या कुणी लग्न करायचं नाही जोपर्यंत मी जिवंत आहे तोवर.
मग मरा लवकर.
का
चहा घ्या लवकर म्हटलं, गार होती.
पोरांनो बसा, बसा, तुम्हाला सांगतो.
कशाला? बसा बसा रे.
मी पण तुमच्या गत होतो तेव्हा लगीन केलं, 3 पोरं जन्माला घातली आणि तुमची आई शेजाऱ्यावर पळून गेली.
जाणारच की, असला खडूस असलो कशाला थांबते.
आ?
काय नाही काय नाही, वाईट झालं.
वाईट झालं, वाईट झालं.
असली वेळ तुमच्यावर यायला नको म्हणून मी तुम्हाला लगीन करून देत नाही. तरी बी कुणाला लगीन करू वाटत असेल तर हा घ्या चाकू आणि मारून टाका मला.
एवढ्यानं मरल नका. हो
आ हाणार याला.
मजा केली अहो, मजा केली.
नालाय का, शिकून एवढा मोठा केला आणि असं म्हणतीस वे, अजून काय करायला पाहिजे?
वळू सोडा आता देवाला.
अरे फुकणीच्या आपलं वडील आहेत ती आणि असं बोलतीस.
पोरांची काळजी नाही, काय करायचं असलं वडील. जातो मी.
याच्यावर ध्यान ठेवा. यानं जर कुठल्या पोरगीकडे बघितलं किंवा लग्नाचा विचार केला तर तिथंच मारून टाका. मला 2च पोर आहेत असं समजेन मी.
बर बर,
बाईच्या सावलीपासून पण लांब राहायचं सगळ्यांनी. हा हा.
आता लगीन करायचा विचार सपना सुद्धा येणार नाही माझ्या.
माझ्या पण येणार नाही बाबा. कुठं तर पुरगीच्या मागणं जायचो आणि म्हातारा तांगडं पसटून ठेवायचं आपलं.
विशाल.
आईला ही कशाला आले आता इथं?
हा हे विशाल, अरे काय झालं? का बोलनास?
ताई, कोण तुम्ही?
हा ताई आहे का मी? काय झालंय?
इथं तुझी सावली पडत्या. आमच्या बाण सांगितलं की बाईच्या सावलीपासून लांब राहायचं.
मी बाई नाही.
बाई नाहीस? मग काय बाबा आहेस काय तू?
नालाय का मुलगी आहे मी.
आमच्या बाण सांगितलं मुलगी बाई सगळ्यांच्यापासून लांब राहावा.
अरे तुझ्या आईला भुरट विसल्या पुरगीभर बोलत उभा राहिल्या बघ.
दादा घाल गुळी, बापूची ऑर्डर आहे तशी.
थांब जरा, गडबड कराय नको. य.
मग काय करायचं ठरवलंय?
मी नाही लग्न करू शकत तुझ्याशी, ब्रेकअप. जातो मी, टाटा बाय बाय, अलविदा. हमरा ही प्यार के फिर मिलेंगे चलते चलते. हिला खरंच वाटलं वाटतं मी बोललेलं, रडायला लागली बिचारी. सांगतो चेष्टा करत होतो म्हणून I love you बोलून टाकतो. अग
वा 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 वा, तू जो आत्ता ह्या पुरगीला नकार दिलास ती बघून आम्हाला तुझा अभिमान आहे.
ए पोरे, कळला का तुला यो काय म्हणला? चल निघ आता.
हे हे निघ.
थोडक्यात वाचलास, नाहीतर गोळीच घालणार तू तुला.
काय?
होय, बापूची ऑर्डर होती तशी. विसल्या जर कुठल्या पुरगीच्या नादाला लागलेला दिसला तर त्याला तिथंच ठार करा.
खरंच वे?
होय, आज त्या पुरगीला नकार दिलास म्हणून वाचलास तू.
बरं झालं मी I love you बोलायच्या आधी ही दुःख टपकली ती, नाहीतर आज काय माझं खरं नव्हतं. नाहीच म्हणतो मी तिला, <laughs> कधीच होय म्हणत नाही कोणाला. चला.
नालायक कुठला, माझ्याशी लग्न कराय नाही म्हणतोय काय? दाखवतेच आता त्याला.
बापू, तुम्ही म्हणताय तसं काय सुद्धा नाही. विश्ले एकदम पवित्र आहे. आत्ता त्याच्या मागे एक पोरगी लागली लगीन कर म्हणून, ह्याला नाही म्हणून सांगितलं.
शाबास पोरा, आता तू यांचा बारका भाऊ शोभलास. हा तुझा मोठा भाऊ 40 वर्षाचा झाला, खालनं वरनं पिकला, पण लग्न नाही केलं यानं.
केलं असतं बरं झालं असतं, म्हणजे केलं नाही ती बरं झालं.
आ धन्य झालो मी, तुमच्यासारखी पोरं मला मिळाली. फायदा बर.
बापूची सेवा बापू.
अरे काय करतोस? नरड दाबतोस काय माझं?
नाही नाही, मान मान दाबते मान.
तुझ्या बापान अशी दाबलेली का मान?
Vidya, I love you.
I love you too.
माझ्या संग लग्न करशील?
हो करीन.
ए अरे कोण आहेस तू? हो तिकडे माझ्या विद्या.
ए कोण तू? सोड त्याला.
हा अगं अशी का बोलतेस विद्या?
तुला लग्न करायचं नाही ना माझ्याशी, मग तुला काय करायचंय? चल रे.
हो गेली घेऊन त्याला. तेरी बेवफाई को भुला ना सकेंगे, चाहे भी तो कभी मुस्कुरा ना सकेंगे. धावतो तुला.
परसू, मी जरा कोल्हापूरला जाऊन येतो.
हा. या की दादा.
आणि विश्ले कुठं आहे?
काय माहित कुठे गेलाय.
त्या विश्ल्यावर जरा ध्यान ठेवू, ती पुरगी परत विश्ल्याच्या मागे लागेल. विश्ल्या काय त्या पुरगीला भाव देणार नाही, पण आजकालच्या पुरींचा काय भरोसा नाही, पुरीच पोरांच्या लाईन मारते त्या.
6 महिने लाईन मारून मारून मी पोरगी पटविलेली, पण सोडून गेली.
ओके.
बया बया बया, कवा धरणं वाट बघत्या, अजून कसं आलं नाही ते काय माहिती.
बायको आलं मग.
या आला सवे, कवा धरणं वाट बघत्या तुमची पोरं वाट बघते ती.
अगे जरा उशीर झाला, येताना पाऊस पडला, त्यात इष्टी लेट होती. बाळानो चला, चॉकलेट आणले तुमच्यासाठी.
बरोबर पोरासनी खायला घालते आणि झोपवते, मग मला खरेदीला जायचंय परत.
बरं बरं चालते, जाऊया. बाळा चला आत.
चला चला.
चल चल बाळात. विद्या अगं तू अशी का करतेस?
का करतेस म्हणजे? तुला लग्न करायचं नाही माझ्याशी, दुसऱ्यासोबत लग्न केलं तर तुला काय प्रॉब्लेम आहे?
ऐक की ग ग गणपार, ऐक की कोळ्या, असं करते तुम्ही लगा असा धीर सोडून कसं चालेल? मी आहे का नाही? ठेव ठेव पण परत करतो. <laughs> खोळं झालंय पाक, बायको मिली म्हणून मी पण मारणार असं म्हणतोय.
कोण आहे?
गणपा माझा मित्र.
गणपा? गणपा नावाचा तुझा कोण मित्र आहे? मित्र असं ऐकलेलं नाही.
नवीन नवीन मित्र झाला आता ह्यो माझा.
काय करताय रे?
काय नाही बापू, बोला की.
माझा तुपातला शिरा कुठं आहे? अजून दिला नाही मला.
देतो देतो, झाला तयार.
हा परसू, व्यायाम केलास का?
हो. केला की बापू.
किती जोर मारलंस?
250.
250. माकडा गंडवतीस होय मला.
काय ग?
हा 100 जोर मारलं की तोंडाला फेस येतो तुझ्या, आणि 250 मारलं म्हणला.
ठीक आहे बापू.
हा शाबास. तुमचा थोरला भाऊ कुठे गेलाय?
वैभव दादा ती कोल्हापूरला गेले, ती अंबाबाईच्या दर्शनाला.
आंबा झालं का तुझं?
हो झालं झालं, चला.
चल चल मग.
हा वैभव दादा. ओ वैभव दादा,
हा अरे बाबा, कोण वैभव दादा?
अहो तुम्हीच की वैभव दादा, इथं कोल्हापुरात काय करताय?
अरे मी वैभव नव, संपत आहे संपत.
संपत? काय चेष्टा करताय तुम्ही वैभव दादा.
तुला एकदा सांगितलं कळत नाही, मी वैभव नव मी.
अहो तुम्ही तर सेम दिसताय सा.
अरे एका चेहऱ्यात जगात 7 माणसं असते ती, कळलं का तुला?
हा?
तुम्ही खरंच वैभव दादा नाही नव का?
अरे संपत आहे मी, जातोस का आता?
अहो कोण होता हो त्यो?
आमच्या शेजारच्या गावचा आहे, काशा गावचा.
घरी जाऊन तुमच्या बापाला सांगणार तर नाही ना त्यो?
नाही नाही सांगत, चलित ना आधी.
ए, पैसे दे पैसे.
एवढीच बाटली घेतल्या, पिशवीत घेतल्या, त्याचा परत येतो.
नाही नाही, आत्ताच दे आत्ताच दे.
आता बित्ता काय नाही, चल ग.
विद्या, अगं माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे ग.
त्याचा काही उपयोग नाही आता, माझं ह्याच्याशी लग्न ठरलंय.
काय तुझं या फुकणीच्या वर लगीन ठरलंय?
हो, तुला काय आमच्या घरी येऊन बोलायला नको लग्नाबद्दल. तू तुझ्या बापाला घाबरून लग्न करणार नाहीस माझ्याशी. ह्याने बघ आमच्या घरी येऊन लग्नासाठी मला मागणी घातली.
काय ह्या फुकणीच्या तुला घरला येऊन मागणी घातली आणि तू होय म्हणलीस?
हो, मग काय करणार?
अगे कशाला गडबड केली, जरा थांबली असती तर मी आलो असतो तुझ्या घरला तुझ्यासाठी.
खरंच होय?
होय आलो असतो, बापावर भांडून आलो असतो.
मग ये.
तुमचं तर आता लगीन ठरलंय ना का?
नाही, तुला धडा शिकवण्यासाठी आम्ही नाटक करत होतो.
आईला मी पण आत्ता नाटकच करत होतो.
काय?
नाही नाही, खरं बोलत होतो खरं.
आता यायचं घरी लग्नासाठी मागणी घालायला.
हो येतं की. बरं ती ना तुमचं लग्न ठरलेलं आहे तर मग हे कोण आहे?
हा माझा फ्रेंड आहे.
फ्रेंड आहे मी. हाय फ्रेंड, इकडे. नुसतं फ्रेंडच राहायचं, बेस्ट फ्रेंड होया जायचं नाही, नाहीतर बेस्ट फ्रेंड विथ बेनिफिट होया जाशील. गालीन बुक्की एक.
ए विश्ल्या भावा.
काय रे गोल्या, आज काशीगावात वाटेगावला बरा आलास?
अरे तुझ्याकडे चालू इकडे ये.
काय रे?
अरे मी तुझ्या वैभव दादाला कोल्हापुरात बघितलंय, तिथं त्याची बायको आहे, पोर आहे, ते सगळी माहिती काढल्या बघ मी.
गप्पे, काय बी सांगू नको, माझा भाव तसा नाही.
अरे तुझा भाव कसा आहे ती लगेच कळेल, चल माझ्या बरोबर.
हा 2 मिनिट. ए विद्या, तुझा आम्ही येतो परत. अरे भावा कुठं बघितलेलंस वैभव दादाला?
अरे ह्याच गल्लीत कुठं तर राहते रे.
आंध्याला मदत करा.
भावा एक रुपया कर तुझ्याकडे.
अरे नाही रे, रुपये सुट्टा नाही.
आंध्याला मदत करा, तुमचं काम होईल.
भावा 10-20 रुपये टाक, काम होईल तुझं, लग्न सुरळीत पार पडेल.
काय सांगतोस खरंच होईल? बघतो आहे.
आंध्याला मदत करा.
अरे दिले की 10 रुपये.
अरे बुरट्या, तो आंधळा आहे, त्याला कसं दिसेल? चल तू.
ए थांब, चेक करतो खरंच आंधळा आहे का ती.
कोण आहे कोण आहे?
अरे बुरट्या हाय का खरंच आंधळा आहे का नाही?
चल चल चल.
आंध्याला मदत करा, आंध्याला मदत करा.
शेवटचं चेक करतो खरंच आंधळा आहे का ती. अण्णा आला का आंधळा नाही शोधतो तुझ्या जरा थांब.
नारबा, माझी पोरं माझ्या शब्दाबाहेर नाहीत बघ. मी सांगितले त्यांना, मी जिवंत आहे तो पातूर माझी सेवा करा, मी मेल्यावर लगीन करा.
आयला बापू, खरंच तुमची पोरं लय गुणाची आहेत बरं का.
मग काय तर, सकाळचा व्यायाम करत्यात, आपली कपडे भांडी स्वतः धुत्यात आणि मला 2 टाइमचा नाश्ता आणि 3 टाइमचं जेवण देत्यात.
आणि काय पाहिजे माणसाला, चांगला आहे तुमची.
अगे झालं का?
हो झालं झालं, चला.
विश्ल्या, ती बघ.
वैभव दादा, वैभव दादा,
आईच्या गावात विसल्या कशाला आले इकडं? ए चल चल लवकर.
अहो काय झालं?
काय नाही, ती बेन माझ्या भावाला घेऊन आले. चल.
वैभव दादा, हा तू गेली तर.
कोण तुम्ही? काय पाहिजे?
वैभव दादा.
कोण वैभव दादा? कसला वैभव दादा? मी संपत आहे.
संपत काय? थांब, बापूसने जाऊन नाव सांगतो तुझं. बंदूक घेऊन येते बघ बापू मग.
ए जा सांग जा बापू टापू. ए, येऊ दे, बेत नाही. ए चल का, कोण कुठली काय कसली येते ती काय माहित.
आईला हे वैभव दादा आहे का नाही नेमका?
फोन लाव, फोन लाव वैभव दादाला.
अरे लाग ना फोन. आईच्या गावात आता काय करायचं? हा आयडिया, जर हे वैभव दादा असला तर घरात वैभव दादा नसणार आहे. वैभव दादा आज येणार होतो कोल्हापुरातनं. चल जाऊन बघूया घरात आहे का वैभव दादा.
चल चल.
बापू, बापू,
अरे काय झालंय वरडायला?
बापू, अहो तुम्हाला एक न्यूज सांगायची आहे एकदम. दादा तू कवा आलास कोल्हापुरातनं?
कवा झालो येऊन पूजा केली आणि बापूंचं पाय दाबत बसलोय.
बरं बरं.
आलोच जरा. आय ग, ज्या आईला थोडक्यात वाचलो. ह्यो माल कुठेतरी लपवून ठेवतो.
अरे विषय इकडे.
अरे आहे का दादा?
अरे दादा आहे घरात.
आयला आपल्या आधी कसा काय आला? दादाचा डबल रोल नसेल नव्ह का?
आयला तीच मला वाटतंय. कसं बी करून हुडकून काढायला पाहिजे, काहीतरी आयडिया केली पाहिजे बाबा.
बर मी सांगतो ते आयडिया करूया.
कुड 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 कुड.
हा बरोबर.
वहिनी, अ वहिनी, वहिनी,
कोण आहे? ए कोण वहिनी?
वहिनी, तुम्ही माझी वहिनी आहे सा.
ए मी ना बाबा तुझी वहिनी.
तुम्ही वैभवदाचा नवरा आहे, आपलं वैभवदाची बायको आहे माहित आहे मला.
हा ए बाबा त्याचं नाव संपत आहे. वैभव वैभव कोण नाही तर
अहो ते वैभवदादा आहे आमचा.
संपत आहे म्हणल्यावर कळतं ना. चल निघ.
वहिनी असं करू नका.
निघतोयस का आता?
जात.
हॅलो, अहो तुमचा भाऊ आलेला.
परशु दादा, बापू कुठं आहे ती?
सांगलीला गेली ती.
शट.
ठीक आहे, आलंच वाटतं.
बापू, बापू, बापू,
अरे आत्ताच आली, जरा बसू दे की मला.
बस बस. बापू, एक महत्वाचं काम बोलायचं होतं, महत्वाची गोष्ट बोलायची होती.
काय आहे बोल. काय काय
वैभव दादा आहे का नाही, त्यानं लगीन केलं, त्याला दोन पोरं आहे ती.
काय
माझं बी लगीन लावू द्या.
जी भासडीन तुझी.
अहो ते आपल्याला चुकून जातोय तिकडं, बायका पोरांनी भेटतोय, चैनी करतोय.
बातमी खरी आहे का?
100%.
बातमी जर खोटी निघली की तुझी काय खैर नाही.
बातमी खरं आहे बापू.
मग एक काम करूया, सांच्याला तो आला की मी एक नाटक करतो, तुम्हा सगळ्यासनी बोलवून लग्न करा म्हणतो. तो काय म्हणतोय बघूया.
बर बर ठीक आहे बापू.
जरी खरं असलं तर त्याची काय खैर नाही, तो मेलाच.
हॅलो विद्या, <laughs> आपलं लग्न काय होऊ शकत नाही, मला विसर.
काय नालायका, परत फोन करू नकोस मला.
म्हातार तापलंय.
बापू बापू काय झालं? काय महत्वाचं काम आहे माझ्याकडे?
पोरा, माझं चुकलं, तुमची लग्न करून दिली नाही ती आयुष्यभर माझी सेवा करायला लावली. माझी चूक मला आता कळल्या, मी तुमची लग्न करून देणार आहे.
हा बरं ठीक आहे, जशी तुमची इच्छा. विश्ल्यातून परसूच लगीन लावून द्या मग.
अरे तू थोरला, आधी तुझं.
नाही नाही नाही, मी नाही लगीन करणार, मी ब्रह्मचारी राहणार आहे.
अरे माझ्या इच्छेखातर ब्रह्मचारी झालतास, माझ्या इच्छेखातर लग्न कर, नाहीतर मी मरीन, टाचा घासून मरीन.
बापू असं बोल नका बापू, तुम्ही म्हणताय तर करतो मी लगीन.
हा कोणाचा फोन आलाय? हॅलो
हॅलो, तुझा हितचिंतक बोलतोय. तुझा नवरा वैभ्या दुसरं लगीन करायला निघालाय.
ए कोण बोलतोयस?
वाटेगावला जाऊन बघ, तुझ्या सासऱ्यानं त्याचं लगीन ठरवलंय.
हा ठेवला फोन. हा खरं असेल काय?
काय झालं हो काकी, का रडताय? काय झालं?
अहो माझ्या नवऱ्याचं दुसरं लगीन ठरलंय असं म्हणत होता एक बाबा.
अगं बाई, मग फोन लावून बघा की तुमच्या मिस्टरांना, कुठं आहेत ती.
हा तसंच करते. फोन बंद ठेवलाय म्हणजे हे खरं असणार आहे. नवी नवरी मिळणार म्हणून हरकला असेल बाबा. मी पण बघतेच आता कसं लगीन करतोय त्यो. अहो बाहेर या तुम्ही, कसं दुसरं लगीन करताय तीच बघते मी.
ए कोण आहेस तू बाई?
तुझी सून आहे मी म्हाताऱ्या, तुझ्या थोरल्या पुराची बायको.
ए बाय, कोण आहेस तू? माझ्या भावावर आरोप करू नकोस.
बोलवा त्याला.
दादा
काय रे
आला बघा. ए सांग मी कोण आहे.
ए बाई कोण आहेस तू? मी नाही ओळखत तुला.
काय? ठीक आहे, म्हणजे आपल्यात काही संबंध नाही.
अगं मी तुला आज पहिल्यांदा बघितली, बापूची शपथ.
हा कळलं का? निघ आता.
मरणार आहे मी आता.
मर जा तिकडं, मला काय सांगतेस?
शाबास पोरा, मला माहित होतं तू असं काय करू शकत नाहीस.
काय इच्छा, मला काय म्हणलास? यानं लग्न केलंय, पोर आहे त्याला.
सॉरी, चुकलं माझं.
काय पण अफवा पसरली तुझी माझ्या बाबतीत.
माफ कर पोरा मला, मी पण याच्या बोलण्यात आलो आणि तुझं लग्न जमवायचं नाटक केलं.
बापू, तुम्हाला वचन देतो, तुम्ही जिवंत आहे तोवर आमच्या तिघातलं कोण सुद्धा लगीन करणार नाही.
इसकी मौत सोचनी पड़ेगी, सोचनी पड़ेगी, सोच।
आता जगून काय फायदा, नवरा गेला माझा दुसरं लगीन करायला.
अंबाबाई थांब,
आता कशाला आलाय? जावा की दुसरं लगीन करा जावा.
खाली ये, तुला सांगतो काय झालं. आमचा म्हातारा माझं दुसरं लगीन लावणार नव्हता, नाटक करत होता मी सगळं खरं खरं सांगावं म्हणून.
काय सांगतायसा?
होय, आणि जर मी सांगितलं असतं माझं लगीन झालंय, तू माझी बायको आहेस, तर त्यानं आपल्या दोघांनी पण ठार मारलं असतं. हे सगळं तुला सांगणार होतं, पण त्यात माझा मोबाईल बंद पडला होता.
आता गो बया, बरं झालं तुम्ही मगाशी तसं बोलला ते. पण मला सांगा, ते म्हातारे नाटक करते हे तुम्हाला कसं कळलं?
सांगतो.
सांच्याला तो आला की मी एक नाटक करतो, तुम्हा सगळ्यासनी बोलवून लग्न करा म्हणतो. तो काय म्हणतोय बघ्या.
बर बर, ठीक आहे बापू.
ही मी ऐकलेलं म्हणून बरं आता काय टेन्शन घ्यायचं नाही, मस्तपैकी आपण दोघं सुखानं संसार करायचा.
बरं झालं.
वा वा वा.
बापू तुम्ही
नालाय का, माझ्याबरोबर खोटं बोललास, विश्वासघात केलास माझा.
बापू चुकलं माझं.
बापू गोळी घाला याला.
आता याला गोळी घालणार नाही, मीच मरणार विष पिऊन.
बापू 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 बापू, अहो काय केलं?
मी मेल्यावर तुम्ही दोघं पण लग्न करा.
बापू असं बोला काय नाही म्हणत तुम्हाला. बापू बापू बापू.
डॉक्टर, कसं आहे आता आमचं पेशंट?
हाय तब्येत बरी, भेटू शकता आता तुम्ही.
बरं. बापू बापू
पोरांनो,
बापू चुकलं माझं. बापू मी माझ्या बायकोला घटस्फोट देतो आता. तुमची सेवा करण्याची ही माझ्या आयुष्याचं ध्येय आहे. बापू मी परमच्च देतो, आयुष्यात लगीन करणार नाही, तुमची सेवा करीन आयुष्यभर.
मी पण वचन देतो बापू.
वा, मुलं असावी तर अशी, बापासाठी आयुष्यभर बिन लग्नाची राहते ती. ही बघून माझं डोळं भरून आलं.
डॉक्टर, आमच्या पेशंटला आता घरला नेलं तर चालतं काही?
हो जावा, पण बिल भरून जावा, नाहीतर तसंच जाशीला.
बर बर. बापू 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 उठा बापू बापू.
अहो धने, काय झालं तुम्हासने? धने, अहो धने, काय झालं तुम्हासने?
अगं बाय, कोण आहेस तू? हो तिकडे.
बाळांनो, मी तुमची सावत्र आई आहे.
ए बाय, काय बी बोलू नकोस, नाहीतर लय वाईट होईल.
ए बाय, आमच्या बावर कसलं बी आरोप घाल नको, नाही तर सुट्टी नाही तुला.
अरे तुमची आई सोडून गेली तेव्हापासून ही जर आठवड्याला मला भेटा येते ती.
हिला 100% कुणी तर पाठवलंय मला बदनाम करायला. कुणाचं तर कारस्ता नाही, खोटं बोलत्या बाई.
काय मी खोटं बोलत्या? थांबा, आत्ता कळल कोण खोटं बोलतंय ती. हे बघा आमच्या दोघांचा एकत्र फोटो.
ओय दादा, ही बघ फोटो. फोटो.
कॅम्प्युटरवर खोटा फोटो तयार करून आणलायस तुझ्या तर आता. थांब. अगं खुळ्या टाळक्याचे, तू कशाला इथं आलीस? मी खोटं खोटं विष प्यालेलो पोरासनी ब्या दाखवायला. मी उद्या येणारच होतो की सांगलीला तुला भेटायला.
पोरांनो, बापाची चूक आहे, घ्या आता पदरात.
तुमची पण लग्न लावून देतो आता आम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.